नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 याच्या संबंधीची अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती की ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकन दाबावा आणि लाईक बटनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला तर बघूया काय झालेलं आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक कायदा हा ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं आणि त्यांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी 2007 साली केलेला आहे आणि या कायद्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या संपत्तीचं रक्षण करणं अभिप्रेत आहे आणि ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलची त्याच्यासाठी योजना केलेली आहे आणि या ट्रायब्युनलमध्ये जाऊन ज्येष्ठ नागरिक दाद मागू शकतात हे सर्वांना माहिती आहे. असे ट्रायब्युनल सगळीकडे स्थापित झालेले आहेत. परंतु मित्रांनो, ज्या ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलकडनं ज्येष्ठांना न्याय मिळत नाही आहे, न्याय मिळाला, आदेश मिळाला तरी त्याच्यावर अंमलबजावणी होत नाही आहे, पोलीस सहकार्य करत नाहीत आणि ट्रायब्युनलचे जे सब डिव्हिजनल ऑफिसर्स असतात ते देखील टाळाटाळ करतात. अशीच एक केस झालेली आहे मित्रांनो. खारघरला एक वडिलांची संपत्ती होती, फ्लॅट होता आणि त्या फ्लॅटमध्ये मुलगा आणि सून त्यांच्याबरोबर राहत होते. मुलाने आणि सुनेने त्यांचा अपरिमित छळ सुरू केला आणि मुलाच्या आणि सुनेच्या छळाला कंटाळून त्यांनी ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलकडे कलम 23नुसार मुलाला घराबाहेर काढावा आणि कलम 5नुसार मेंटेनन्सची मागणी केली. मेंटेनन्सची मागणी केल्यानंतर हा अर्ज जेव्हा सुनावणीला आला तेव्हा ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलच्या अध्यक्षांनी म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी आदेश दिला की मुलांनी आणि सुनेनी ह्या वडिलांच्या फ्लॅटमधनं घराबाहेर पडावं, ज्याला इव्हिक्शनची ऑर्डर म्हणतात ती दिली आणि मुलांनी वडिलांना 5,000 रुपये दर महिन्याला मेंटेनन्स द्यावा अशी ही ऑर्डर दिली होती. मित्रांनो, ही ऑर्डर दिली होती त्यांनी 6 जून 2022ला. परंतु त्यानंतर मात्र मुलांनी तो आदेश सिनियर सिटीझन ट्रायब्युनलच्या सब डिव्हिजनल ऑफिसरने दिलेला आदेश मानायचं नाकारलं. मुलगा वडिलांच्या फ्लॅटमध्ये, खारघरमधल्या फ्लॅटमध्ये राहणं त्याने कंटिन्यू केलं आणि सुनेचा आणि मुलाने वडिलांचा छळ तसाच चालू ठेवला. मित्रांनो, वडिलांचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळ अशा रीतीने चालू राहिल्यामुळे वडिलांनी कंटाळून मे 2023 रोजी पुन्हा एकदा ट्रायब्युनलकडे ते गेले आणि त्यांनी ट्रायब्युनलला सांगितलं की तुम्ही जो आदेश जून 2022ला दिला आहे त्यावर अंमलबजावणी करण्यासाठी, म्हणजे तो आदेश एक्झिक्यूट करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा आदेश द्या, म्हणजे पोलिसांच्याकडे जाऊन मी तो आदेश एक्झिक्यूट करून घेईन, मुलाला घराबाहेर काढेन आणि माझा छळ वाचेल.
कृपया असं करा. परंतु सिनियर सिटीजन ट्रायब्युनलने त्यावर कुठलीही अंमलबजावणी केली नाही. ते ज्येष्ठ नागरिक वडील पोलिसांच्याकडे गेले. पोलिसांनी देखील मुलाला तसा आदेश असताना देखील सिनियर सिटीजन ट्रायब्युनलचा आदेश त्यांनी पोलीस स्टेशनला दाखवला, परंतु पोलीस स्टेशनने देखील मुलाला घराबाहेर काढण्यासाठी कोणतीही मदत केली नाही. मित्रांनो, अशा रीतीने लक्षात घ्या की तुम्ही आणि आम्ही आणि ज्येष्ठ नागरिक कायद्यासाठी आणि तो त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळावा म्हणून अनेक कार्यकर्ते आज झटतात आहेत. त्यांच्या केसेस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये विविध न्यायाधिकरणांच्या पुढे आहेत. आदेश दिला जातो परंतु अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचा आर्थिक, शारीरिक आणि मानसिक छळ असा चालू राहतो. तीच ही घटना होय. त्याच्यामुळे मे 2023ला जेव्हा अंमलबजावणी होत नाही असं लक्षात आलं तेव्हा वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयाकडे धाव घेतली आणि मुंबई उच्च न्यायालयाकडे पिटिशन फाईल केली आणि मुंबई उच्च न्यायालयाला सांगितलं की ट्रायब्युनलने मला जून 2022मध्ये आदेश दिलेला आहे की मुलांनी मला 5,000 रुपये मेंटेनन्स पोटी द्यावेत आणि मुलाने माझ्या फ्लॅटमध्ये जो घुसलेला आहे त्याला माझ्या फ्लॅटमधनं बाहेर काढावा, इव्हिक्शनचा जो आदेश आहे त्याच्यावर अंमलबजावणी करावा आहे सांगा. त्यावर मुंबई उच्च न्यायालयाचं फिरदोस पुनावाला आणि गिरीश कुलकर्णी यांच्या बेंचने ताबडतोब खारघर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्याकडनं रिपोर्ट मागवला आणि सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणजे ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलचे जे अध्यक्ष होते त्यांच्याकडनं नेमकं या प्रकरणात काय झालं याचा रिपोर्ट मागवून घेतला. त्या दोघांनीही जेव्हा रिपोर्ट दिला तेव्हा सरकारच्या वकिलाने तो रिपोर्ट उच्च न्यायालयाच्या पुढे म्हणजेच माननीय न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती फिरदोस पुणेवाला यांच्या पुढे तो ठेवला. तो बघितल्यानंतर मुंबई उच्च न्यायालय संतप्त झालं आणि मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की या पोलिसांच्या रिपोर्टवरनं असं दिसतंय की पोलिसांना कुठल्याही पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांना मदत करायची नाही आहे आणि म्हणूनच ते करत नाहीत. आणि पोलिसांनी कारण दिलं होतं मित्रांनो की मुलाला काही विशिष्ट कारणं आहे त्याच्यामुळे आम्ही त्याला घराबाहेर काढू शकत नाही. तर ही कारणं उच्च न्यायालय म्हणालं की ही कारणं आम्हाला पटतच नाही आहेत. सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणजे ट्रायब्युनललाही त्यांनी जाब विचारला की तुम्ही तुमचाच जून 2022चा आदेश यावर अंमलबजावणी का केली नाही, मुलाला आणि सुनेला घराबाहेर का काढलं नाही याची आम्हाला उचित कारणं सांगा. तर त्यावर ट्रायब्युनलने असं सांगितलं की मुलाने आमच्या आदेशाविरुद्ध अपील केलेले आहे आणि ते अपील आता न्यायालयापुढे असल्यामुळे आम्ही आमच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचं टाळलं. ते ऐकताच मुंबई उच्च न्यायालय संतप्त झालं आणि मुंबई उच्च न्यायालयाने ट्रायब्युनलच्या अध्यक्षांना स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही जो आदेश दिला होता त्या आदेशाविरुद्ध जरी मुलाने कुठल्याही न्यायालयामध्ये अपील केलं असेल, उच्च न्यायालयामध्ये जरी अपील केलं असेल तरी त्याच्यावर इंटरिम स्टे होता का? इंटरिम स्टे नव्हता. आणि इंटरिम स्टे नसेल तर तुम्हाला तुमच्या आदेशाची अंमलबजावणी ही करायलाच पाहिजे. तेव्हा लक्षात घ्या, तुमचा आदेश तुम्ही ताबडतोब ह्याच्यावर अंमलबजावणी करा. इंटरिम स्टे किंवा स्टे कुठलाही नाही आहे. यावरनं मित्रांनो त्यांनी पुन्हा पुढे जाऊन न्यायाधिकरणाला, ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलला असं सुनावलं की ज्येष्ठांना तुम्हाला न्याय द्यायचा नाही, तुम्हाला ज्येष्ठांच्या विषयी तुमचा पूर्वग्रह दूषित आहे आणि ज्येष्ठांवर तुम्ही अन्याय करताय आणि अशा रीतीने अन्याय करून ज्येष्ठ नागरिक, माता-पिता आणि ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणाचा आणि भरणपोषणाचा पोटगीचा कायदा 2007 याचा जो मूळ उद्दिष्ट आहे की ज्येष्ठ नागरिकांच्या जीविताचं रक्षण करायचं, त्यांच्या संपत्तीचं रक्षण करायचं, त्यांना समाजामध्ये सन्मानाने जगण्यासाठी परिस्थिती निर्माण करायचं, या कायद्याच्या मूळ उद्देशाला तुम्ही ट्रायब्युनलमधली मंडळी आणि ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून तुम्ही हरताळ फासत आहात आणि त्या कायद्याचा जो उद्देश आहे त्याचा तुम्ही पराभव करत आहात. तेव्हा कृपा करून असं करू नका. ज्येष्ठ नागरिकांना त्यासाठी अतिशय महत्त्वाचा कायदा आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचं आयुष्य अत्यंत मर्यादित असतं. तेव्हा कृपा करून तुम्ही दिलेल्या आदेशावर ताबडतोब अंमलबजावणी करा. मित्रांनो, सांगायचा उद्देश हा तुमच्यापुढे हा कायदा या निर्णय घेऊन मुद्दामच आलेलो आहे, कारण अनेकदा ज्येष्ठ नागरिकांची न्यायाधिकरणं ज्येष्ठ नागरिकांच्या केसेसमध्ये विलंब तर लावतातच, परंतु स्वतःच्या आदेशाची अंमलबजावणी देखील करत नाहीत. त्याच्यामुळे हा कायदा फक्त कागदावर राहतो आणि कायद्याच्या मूळ उद्देशाला हरताळ फासला जातो. मित्रांनो, असे अनेक प्रकरणं आज महाराष्ट्रामध्ये पडून आहेत आणि हे अत्यंत खेदजनक आहे, उद्वेगजनक आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी देखील खूप त्रासदायक आहे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तुमच्या पुढे अशा केसेस असतील तर हा मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय त्यांना दाखवा आणि पोलिसांना देखील सांगा की तुम्हाला आम्हाला इव्हिक्शनसाठी मुलांना घराबाहेर काढण्याचा जर आदेश असेल तर तो आदेश राबवण्यासाठी तुम्ही आम्हाला साथ दिलीच पाहिजे. पोलीस आणि ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनल यांनी त्यांची कामं चोखपणे करावीत आणि ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळावा ही अपेक्षा आहे मित्रांनो. आणि ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या या आदेशाचा उपयोग होईल असं मला वाटलं, म्हणून मी हा घेऊन आलेलो आहे. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. होय, आणि ज्यांनी कोणी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी या चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पुन्हा पाहायला मिळतील. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयावर. धन्यवाद.